पुण्यातल्या dattwadi परिसरात राहणारी sayali shendge ही वयाच्या 27व्या वर्षी न्यायाधीश बनली आहे. पाहूया सायलीच्या जिद्दीची ही कहाणी.
लहानपणापासूनच अतिशय मेहनती असणारी सायली आता न्यायाधीश बनलीय. सायलीच्या वडिलांचं छोटंसं कपड्यांचं दुकान आहे. अभ्यासाबरोबरच वडिलांना दुकानात मदत करणारी सायली आता जज बनलीय याचा तिच्या वडिलांना अभिमान वाटतोय.
तिच्या ह्या न्यायाधीश बनल्यामुळे दत्तवाडीची तर थोडी शान वाढलेली आहे. आणि मला 3 मुली आहेत, दोन्ही मुली त्या त्यांच्या क्षेत्रामध्ये त्या पण टॉपवर आहेत. मुलगा नव्हता म्हणून कधी अशी खंत वाटली नाही की बाबा मुलांसारखंच प्रेम केलेलं आहे मी मुलींवर आणि ते त्याचं फळ मला नक्कीच मिळत आहे.
सायली 2014 मध्ये ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटची परीक्षा म्हणजेच प्रथम श्रेणी न्यायदंडाधिकारीची परीक्षा पास झाली होती. मात्र केवळ एका मार्कानं मेरिट हुकलं आणि तिची न्यायाधीश बनण्याची संधी हुकली. पण तिनं जिद्द अजिबात सोडली नाही.
न्यायाधीश ही खूप मोठी पदवी आहे आणि म्हणजे हे पद खूप मानाचं आहे, सन्मानाचं आहे आणि जबाबदारीचं सुद्धा आहे. आणि बेसिकली कसं होतं, बायका खूप सेन्सिटिव्ह असतात, म्हणजे एखादी केस त्यांच्यासमोर आली तर त्या दोन्ही पार्टींचा पूर्ण विचार करून मग निर्णय देतील या गोष्टीवर. त्यामुळे म्हणजे माझ्या मते तरी मुलींनी ह्या क्षेत्राकडे जास्तीत जास्त स्वतःला म्हणजे प्रेफरन्स दिला पाहिजे.
मुलगा नाही म्हणून आतापर्यंत शेंडगे कुटुंबियांना अनेकदा टोमणे खावे लागले, पण त्याकडे अजिबात त्यांनी लक्ष दिलं नाही. त्यांनी फक्त आपल्या मुलींच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं.
खूप आनंद झाला आहे की ज्या गोष्टी मी समाजात अनुभवल्या, तिघी मुली, तिघी मुली आज माझ्या मुली जे काही करून दाखवतात ते ना, त्या गोष्टीचा खूप आनंद होतो. जी गोष्ट मला प्रत्येक शक्य नाही, पण त्या त्या प्रत्येक गोष्ट करून दाखवतात ते, त्याचा मला खूप आनंद झाला. असं मी म्हणते की ठीक आहे, मी आई तर झाले ना, मुलाची असो नाही तर मुलीची असो, मुलीची का असे ना, पण मी आई झाले ना, हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं होतं.
मुलींना पुढे जाण्याची संधी द्या, त्या नक्कीच पुढे जातात आणि यशही मिळवतात असा विश्वास सायलीच्या आईवडिलांनी दाखवला आहे. आणि त्याचबरोबर सायलीचं हे जे यश आहे ते सगळ्यांसाठीच प्रेरणादायी आहे.
सायली जिथे राहते तो दत्तवाडीचा परिसर गुन्हेगारीसाठी कुप्रसिद्ध मानला जातो. पण सायली अशा प्रतिकूल परिस्थितीत आणि वातावरणात राहूनही न्यायाधीश बनली याचं कौतुक तर होतच आहे, पण अनेक मुलींना तिच्यापासून प्रेरणाही मिळाली आहे हे नक्की. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह हलीमा कुरेशी, news18lokmat, Pune.